नमस्कार, या व्हिडिओमध्ये पाहूया गुढीपाडव्याची माहिती, महत्त्व, पूजा विधी आणि muhurta.
गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. नवीन वर्षाची सुरुवात पण याच दिवशी होते. त्यानिमित्त घरोघरी गुढी उभारल्या जातात. गुढी हे समृद्धीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. जीवनात सुखसमृद्धी येते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक नवीन कपडे घालतात. या उत्सवात पुरणपोळी आणि श्रीखंडाचा नैवेद्य दाखवला जातो. गोड भातही बनवला जातो, याला साखर भात असेही म्हणतात. आता गुढीपाडवा साजरा का करतात? गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि त्याला पौराणिकदृष्ट्या अनेक महत्त्व आहेत. त्यापैकी काही पुढीलप्रमाणे. सृष्टीची निर्मिती. धर्मातील पौरा पुराणानुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली. त्यामुळे गुढीपाडवा हा नवीन सुरुवातीचा दिवस मानला जातो. ब्रह्मदेवाला सृष्टीचा निर्माता समजले जाते. भगवान श्रीरामाचा विजय. प्रभू श्रीरामाने रावणावर विजय मिळवला आणि अयोध्येत परत आले. तेव्हापासून गुढीपाडवा साजरा केला जातो असेही मानले जाते. श्रीराम प्रभूचे अयोध्येत आगमन झाले त्या दिवशी लोकांनी आनंद साजरा करण्यासाठी घरांवर ध्वज फडकवला होता. शालिवाहन शक. शालिवाहन नावाच्या राजाने हुणाचा पराभव करून शालिवाहन शक सुरू केलं. त्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदा होती. इतर पौराणिक कथा. गुढीपाडव्याशी संबंधित अनेक पौराणिक कथा आहेत. एका कथेनुसार या दिवशी भगवान विष्णू यांनी मत्स्य अवतार धारण करून पृथ्वीला जलप्रलयापासून वाचवले. दुसऱ्या कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी हनुमानाने सूर्याला ग्रहणापासून मुक्त केले. गुढीपाडव्याचा शुभ muhurta. प्रतिपदा तारीख आठ एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी अकरा पन्नास वाजता, नऊ एप्रिल रोजी रात्री साडेआठ वाजता समाप्ती.
गुढीपाडवा पूजा साहित्य, विधी आणि muhurta.
गुढी उभारण्यासाठी लागणारे साहित्य पाहू.
बांबू, मोठे वस्त्र, कडुलिंबाची डहाळी, फुलं, साखरेची माळ, लाल पिवळा धागा, पाट, सुगंधित तेल, हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षता, दाराला आंब्याचे तोरण, रांगोळी, तुपाचा दिवा, विड्याची पाने, फळे, सुपारी, ताम्हण, पळी, हार आणि सुट्टी फुले इत्यादी साहित्यांची आवश्यकता असते. प्रसादासाठी कडुलिंबाची कोवळी पाने, फुले, चण्याची भिजलेली डाळ, मध, जिरे, हिंग आणि गूळ इत्यादी वस्तू लागतात. गुढी उभारण्याचा पूजाविधी पाहू. गुढीपाडव्याच्या एक दिवस अगोदर आधी बांबू स्वच्छ धुवून त्याला तेल लावावे. दाराला आंब्याच्या पानाचं तोरण बांधावं. सूर्योदयानंतर लगेचच गुढी उभारण्याचा विधी सुरू करावा. बांबूच्या टोकाला वस्त्र बांधून घ्यावं. कलशाला पाच गंधाचे पट्टे ओढावे आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह काढावे. बांबूला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार आणि साखरेची माळ बांधून घ्यावी. तांब्याचा गडू किंवा चांदीचा गडू त्या बांबूच्या टोकावर उल उपडा ठेवावा. त्यानंतर दाराबाहेर दिसेल अशा स्थितीत गुढी पाटावर उभारावी. पाटावर रांगोळी काढावी. गुढीपाडवा पारंपरिक पद्धतीने चैत्रांगण रांगोळी काढावी. आराध्य दैवत गणपतीचे आवाहन करून गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करून पूजेस सुरुवात करावी. गुढी उभारल्यानंतर समोर दिलेला मंत्र म्हणावा आणि प्रार्थना करावी. काठीला गंध, फुलं, अक्षता व्हाव्या. तुपाचा दिवा किंवा अगरबत्ती लावून पूजा करावी. पुरणपोळी, श्रीखंड, दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी गुढी उत उतरवण्याच्या आधी हळद कुंकू, फुलं वाहून अक्षता टाकून पूजा करावी. निर्माल्य वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्य कव कलशात सोडून द्यावे. गुढी उभारण्याचा शुभ muhurta. गुढीपाडवा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी असून गुढी उभारण्याचा शुभ muhurta सकाळी सहा वाजून दोन मिनटं ते सकाळी दहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत असा आहे. सूर्यास्ताची वेळ सहा वाजून एकोणतीस मिनटं अशी आहे. सूर्यास्तापूर्वी म्हणजेच दहा ते वीस मिनटं आधी गुढी उतरवावी.
आमच्या असंख्य व्ह्युअर्सना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा.
हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचे, सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे जावो.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.